स्पर्धेचे उद्घाटन फीत कापून पाहुण्यांनी केलेले आहे. विभागाच्या श्रीमती सकपाळ मॅडम, आत्मोदय विभागाच्या मुख्याध्यापिका आरती मॅडम, सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच इथे जमलेला शिक्षक वर्ग यांचे सुद्धा हार्दिक स्वागत. मंडळी, श्री रामकृष्ण शिक्षण मंडळ आयोजित केलेला नऊ डिसेंबर ते चौदा डिसेंबर हा काळ वार्षिक क्रीडा महोत्सव म्हणून आपण साजरा करत आहोत. यात विविध क्रीडा स्पर्धा, बाल मेळावा यांचे आयोजन आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास.
सर्वप्रथम तर मला इथे परीक्षणासाठी बोलवलं त्याच्याबद्दल सगळ्या प्रिन्सिपल मॅडम सर यांचं धन्यवाद. मी प्रत्येकाचं नाव घेत नाही आहे, पण धन्यवाद. एवढ्या एकोणसत्तर रेसिपीजचं परीक्षण करणं म्हणजे आमच्या दोघींसाठी खरंच आमचीच परीक्षा होती, आम्ही परीक्षण करण्यापेक्षा. आणि अतिशय सुंदर रेसिपीज होत्या आणि छान पणे मांडणी पण खूप छान केली होती. आणि मी विशेष कौतुक शाळेचं करीन की एवढ्या छान पद्धतीने सगळं अरेंजमेंट केलेली होती आणि आम्हाला कुठलंही कुठेही अडचण आली नाही. म्हणजे अगदी पाणी म्हणा, प्लेट्स म्हणा, स्पून्स म्हणा, जे नंबरिंग केलेलं आहे, ज्या पद्धतीने इथे ठेवलेल्या आहेत सगळ्या गोष्टी अतिशय सुंदर होत्या. म्हणजे सगळ्या टीचर्सचं आणि सगळ्यांचं अभिनंदन त्यासाठी. खूप आम्हाला दोघींनाही खूप आवडलं ती गोष्ट.
मी एवढी जसं सुज पूजा बोलली की एवढी सुंदर तुम्ही रचना केली आहे, आणखीन आम्हाला इथे येऊन आनंद झाला. विविध पदार्थ होते, नाचणीचा खूप वापर केलाय, पण आपल्याकडे जास्त पण मिलेट्स आहेत. तर आम्ही तेच बोलत होतो दोघेही की एक कुठेतरी आपल्याला एक अशी अवेअरनेस असायला पाहिजे की एवढे सगळे मिलेट्स आपण कसे वापरू शकतो. कारण एक आहे की हे मिलेट्स म्हणजे असे असतात की they are the power house, आपण जसे म्हणतो न्यूट्रिएंट्सचे, तसं तो पॉवर हाऊस आहे. पण मुलांना त्याचा किती उपयोग होतो आणि कसा उपयोग आपण करू शकतो हे खूप महत्त्वाचं आहे. कारण it is cheap, it is easily available आणि that becomes an extremely important, it plays an extremely important role in the growth of children. नाचणी तर आपल्याला माहिती आहे, कॅल्शियम, प्रोटीन हे खूप खूप वस्तू देतं, पण बाजरी नंतर राजगिराची आमच्याकडे.
झालं आहे आता सर्व न्यूट्रिशन मी बोलण्यात काही अर्थ राहणार नाही याच्यामध्ये. फक्त मला एवढंच म्हणायचं की जसं ह्या म्हणाल्या की मिलेट्स कुठले कुठले असतात ह्याचं मला लोकांना कळलं पाहिजे. आपले जे पालक आहेत, जे मुलांना खाऊ घालतात, नवऱ्याला खाऊ घालतात, बरोबर आहे की नाही? सध्या आपली आहार पद्धती बदललेली आहे सर्व. आपण जे मिळेल ते रेडीमेड खातो, बरोबर आहे की नाही? त्यांना पौष्टिक आणि चांगलं कसं खायला मिळेल आणि त्या मुलांच्या वाढीकरता, ब्रेनच्या वाढी, गेल्या वेळेला मिनिता मीना आल्या होत्या, त्या मला त्या म्हणाल्या की आठवीच्या मुलांचं म्हणा तुम्ही, त्यावेळेला त्यांना कसली गरज, मी विसरलो कसली गरज आहे ती, तर त्यांनी जर तुम्हाला नेमकेपणा सांगितलं की ह्या गोष्टी अशा असायला हव्यात, अशा दिल्या पाहिजेत, तर नक्कीच ते तुम्हाला मार्ग मार्गदर्शक ठरेल, तुम्हाला तुम्हाला गायडन्स मिळेल.